नमस्कार. आजपासून या सखी कट्ट्यावर माझी एक नवीन सिरीज सुरू होतीये, सखीचे पान म्हणून. तर याचा नक्की आनंद घ्या आणि सांगा तुम्ही कमेंटमध्ये कशा वाटतात त्या कविता. तर आजची कविता आहे बाळ जातो दूरदेशा. तर बाळ जातो दूरदेशा या शब्दामध्येच खरं तर सगळं येत आहे. आणि एक आई आपल्या बाळासाठी जी भावना स्वतःमध्ये गुंतून घेतलेली असते किंवा ते त्यांचं जे नातं जे निर्माण झालेलं असतं आणि बाळ या शब्दामध्ये तो खरं तर आईसाठी बाळ हा बाळच राहिलेला असतो, तो किती मोठा झाला तरी. आणि त्याचं जेव्हा दूर जाणं होतं तेव्हा तेव्हा ज्या ज्या भावना आहेत त्या या कवितेमध्ये खरं तर आलेल्या आहेत. तर बघूयात आपण ही कविता.
अतिशय अर्थपूर्ण कविता आहे, सर्वांना नक्की आवडेल.
खूप अर्थपूर्ण. नक्की.
आणि तुमची ही सिरीज आम्हाला पण कंटिन्यू करायला नक्की आवडेल, पाहायला आवडेल.
अगदी नक्की, अगदी.
ओके. आवडल्यास लाईक करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि तुमच्याही भावना ह्या कवितेबद्दलच्या ज्या काही आहेत त्या नक्की व्यक्त करा.
कमेंट्स मध्ये नक्की कळवा. चला तर मग पाहूयात.
बाळ जातो दूर देशा, मन गेले वेडावून, आज सकाळपासून, आज सकाळपासून हात लागेना कामाला, वृत्ती होय वेड्यावाणी, डोळ्याचे ना खळे पाणी, डोळ्याचे ना खळे पाणी, आज दूध जिनसा नव्या, आणा ताजा भाजीपाला, माझ्या लाडक्या लेकाला, माझ्या लाडक्या लेकाला, याच्या आवडीचे चार करू पदार्थ सुंदर, काही देऊ बरोबर, काही देऊ बरोबर, त्याचे बघा ठेविले का नीट बांधून सामान, काही राहिले मागून, काही राहिले मागून, नको जाऊ आता बाळा कुणा बाहेर भेटाया, किती नवी काया, किती नवी काया, वाऱ्यासारखी धावते, वेळ भराभर कशी, गाडी थांबेल दाराशी, गाडी थांबेल दाराशी, धाड वेळोवेळी, जप आपुल्या जीवास, नाही मायेचे माणूस, नाही मायेचे माणूस, उंच भरारी घेऊन घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिलापाशी, चित्त तिचे पिलापाशी, बाळा तुझ्याकडे
पत्र जीव तसाच लागेल. स्वप्नी तुलाच पाहिलं, स्वप्नी तुलाच पाहिलं. बाळ जातो दूर देशा, मन गेले हेलावून. आज सकाळपासून, आज सकाळपासून जातो दूर देशा, देवा येऊन उमाळा.
बाळ
लावी पदर डोळ्याला, लावी पदर डोळ्याला, लावी पदर डोळ्याला,
लावी पदर डोळ्याला.